Hello friend, good morning. नाही, सॉरी, गुड मॉर्निंग नाही म्हणू शकत ना, कॅन्सल कॅन्सल. गुड मॉर्निंग नाही आहे, गुड इव्हनिंग झालेली आहे. कारण की आत्ता ना संध्याकाळचे 6:30 वाजलेले आहेत आणि मी चालले मच्छी आणण्यासाठी, कारण की डॉक्टरनी सांगितलं मच्छी खायला. तर म्हटलं मच्छी घेऊन या. इकडे पर्स वगैरे घेतले. चलो, शॉर्टकटमध्ये चालले. मागच्या बाजूलाच मच्छीचं मार्केट आहे आमच्या इथेच, घराच्या बॅक साईडला. ह्या इथं तर हे तरी तुम्हाला माहीतच आहे प्रत्येकाला की मी सारखं सारखं इथे येतेच. तर म्हटलं रस्त्याच्या तिकडून यायचं होतं, पण म्हटलं शॉर्टकटमध्ये आपण जाऊया, जास्त लांब फिरून वगैरे जायला नको. तर त्याच्यामुळे ना आले. पण बघते अगोदर जायला वाट पलीकडे आहे का, असायला पाहिजेत. हे बघा इकडे, हे इकडे आहे फिश मार्केट आहे. सगळ्या प्रकारचे फिश इथे भेटतात. तर तुम्हाला दाखवते पण ते, पण त्याच्या अगोदर आपल्याला जायला पाहिजे रस्ता शोधत. कॉलनीवाल्यासाठी इकडं ना स्पेशल रस्ता ठेवलेला आहे एकदम झुडपातून जाण्यासाठी. आले, एवढं फिरून वगैरे यायची काय आवश्यकता नव्हती ना, त्याच्यामुळे इथूनच असं शॉर्टकटमध्ये आले. तर चला बघूया कुठले कुठले फिश आहेत आणि ते पण तुम्हाला दाखवते आणि मी कोणता घेणार आहे ते पण दाखवते. इकडे आहे बांगडा. सगळे पहिला दाखवून घेते तुम्हाला आणि त्याच्यानंतर आपण ठरवू कोणता घ्यायचा आहे. ही तर आहे राणी. इथे प्राईस पण दिलेले आहेत आणि एकदम फ्रेश मच्छी मिळते ना. तर आमच्या घराच्या बाजूलाच आहे, त्याच्यामुळे लेपा बघा, नाव पण बघून घ्या, कोळंबी. हे का आपल्याला मला करता पण येत नाही आणि खाता पण येत नाही. हे सुरमई, हा आहे रावस, हलवा.
हा हलवा सिंगल काटा.
ही आहे सुरमई. तर आपल्याला कोणती घ्यायची आहे पहिला आपण चेक करूया आणि मग घेऊया. तर इकडे पण आहे, हा बघा. हा पण आहे बांगडा. ॲक्च्युली ना मला फिशमधलं एवढं जास्त माहीत नाही आहे कोणतं कोणतं आहे, तर मी ना तुम्हाला दाखवते आणि त्याच्यानंतर आपण मॅडमांनाच विचारूया की कोणतं चांगलं आहे, तर तिथला घ्यायला बरं पडेल आपल्याला. प्राईससोबत दिलेले आहेत. कमी ज्याला काटे आहेत ना ते आपण घेऊया. आणि इकडे रोहू, रूपचंद, बापरे कसला लाल भडक आहे बघा. आणि शेवट पानगा. तर हे आपण का मच्छी कधी खाल्लेली नाही आहे, तर आपण खाल्लेली आहे तेच घेऊया. तर इकडे मी इकडे मच्छी वगैरे घेतलेली आहे. कसला बघा मोठ्याच्या मोठा.
या खायला, आज संध्याकाळची पार्टी माझ्याकडून. इकडे इकडे मच्छी आपण घेतलेली आहे आ? आणि इथे आपण त्यांना ह्याला ना मच्छीला साफ करायला द्यायचं आहे, ते साफ वगैरे करून देतील. मासे वगैरे घेऊन झालेले आहेत आपण आणि आता कटिंगसाठी दिलेत. तर तिथे कटिंगला थोडीशी लाईन होती, म्हणजे जास्त होती लोक. तर आता आपला नंबर आलेला आहे. त्याच्या अगोदर म्हटलं व्हिडिओ इथं एंड करावा, सांगावं तुम्हाला. फिश मार्केटमधून मी आता ना बाहेर जाते, एकदम हाकेच्या अंतरावरती, म्हणजे ते बघा तिथं आपलं घर आहे, तर जवळच आहे. फ्रेश मासे येतात, ताजे ताजे मासे असतात आणि खूप मोठं म्हणजे प्रत्येक प्रकारचे मासे इथं आहेत. आता मी तुम्हाला दाखवले ना ते जवळपास 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 12 तरी 14 प्रकारचे मासे इथे तरी आहेत. आणि ताजे फ्रेश छान. डेली गाडी सकाळी येते, ती गाडी पण मला दिसते आलेली वगैरे. तर इथे ना थोडंसं हे ना साफ करून द्यायला लागले. इथं साफ पण करून तेच देतात. घ्यायचे फक्त आपण वजन करून घ्यायचे आणि ह्यांच्याकडे आणून द्यायचे. स्वच्छ वगैरे करून वगैरे छान असं देतात. आणि त्याच्याबरोबर बनवून पण देतात. हा, तयार मासे जर तुम्ही इथल्या इथं मासा घेऊन इथेच तुम्हाला तयार करून पाहिजे असेल ना तर तो पण मिळतोय, इथेच आहे. हे बघा इथे दाखवू, हे बघा इथे. म्हणजे इथलाच मासा घ्यायचा आणि इथेच बनवून घ्यायचं त्यांच्याकडूनच. आपली मच्छी साफ करून झालेली आहे आणि ही घ्या आपली छान अशी तयार झालेली मच्छी. तयार झालेली म्हणजे शिजवून नाही झालेली आहे, नाही तर म्हणाल तुम्ही आणि शिजवून वगैरे इथूनच घेतलीच काय, तर शिजवून वगैरे काही घेतलेली नाही आहे, फक्त अशी साफ करून घेतले. आणि आता मच्छी मार्केट टाटा बाय बाय, मला जाऊन शिजवायचे. इथं डायरेक्ट शिजवून वगैरे देतात, परत फ्राय करून देतात, मसालेमधली करीमधली देतात, तर ते एक बरं केलं. तर चलो शॉर्टकटमधूनच आपल्या आपल्या घरी जाऊया. कॉलनीवाल्यांसाठी ना म्हणजे आमच्यासाठी ना हा इथून रस्ता केलाय, कंपाऊंड केले म्हणजे तारेचं कंपाऊंड केले ते, त्याच्यामुळे ना आम्हाला तिकडून असं फिरून रोडवरून यावं लागतं. पण मी काय फिरून जाणार नव्हते रस्त्यावरून, असंच जाणार होते, जो की आमचा नेहमीचा मार्ग आहे. आणि व्हिडिओ करायला तरी सारखा आम्ही इथे मागेच येतो, त्याच्यामुळे हा तरी सगळ्यांना माहीत झाले, हे ब्रिज वगैरे सगळ्यांना माहीत झाले.
छान असा बिन काट्याचा मासा घेतलेला आहे. काटे तर सगळ्याला असतातच, पण त्या मॅडम म्हटले की ह्याच्यामध्ये काटे थोडेसे कमी असतात, तर घ्या. तर घेतलेला आहे. जाऊया आता घरी आणि छान शिजवूया आणि खाऊया. ॲक्च्युली मी आणि भक्तीच माशाचे मेंबर, बाकी कोण खात नाही. दोघं जण माळकरी आहेत ते, तर त्याच्यामुळे आपला. आणि उद्या पण संडे आहे, तर 2 दिवस होऊन जाईल. आणि असं पण डॉक्टरांनी सांगितले मला आठवड्यातले 4 दिवस मासे खायला, तर म्हटलं होईल, 2 दिवस तरी होतील. तर चलो, बाय बाय, टेक केअर, उद्या भेटूया. एका ड्रेसवरती माझे 3 व्हिडिओ झाले आज, तर उद्या भेटूया. चलो, बाय बाय.